ओम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत मार्तंड विजय आजचा अध्याय सतरा. आपली अवभव्य सेना घेऊन मल्ल रणमैदानावर येऊन हा दाखल झाला. ताबडतोब त्याने सुनेंद्र दर्पणल सेनापतीला बोलावून घेतलं आणि सैन्याची व्यूहरचना करण्यास सांगितलं. त्याने कोला नावाच्या राक्षसाकडे दूत पाठवून त्याला आणले. त्याला जेव्हा व्यूहरचना करण्याची आज्ञा केली तेव्हा त्याने देवशैल्य नावाच्या दैत्याला बोलवले. त्याला व्यूहरचनेबद्दल विचारले असता तो म्हणाला, व्यूहाच्या अनेक प्रकारातील तीन मुख्य प्रकार षट शकटव्यूह, चक्रव्यूह आणि सूचकव्यूह या तीन प्रकारांमध्ये जो तुम्हाला हवा असेल ते सांगा, तशा प्रकारचा अभेद्य व्यूह रचून देतो. तेव्हा सर्वांनी विचारविनिमय केला आणि चक्रव्यूह रचायचे हे निश्चित केले. तसे मल्लाला कळवले तेव्हा त्यांनी संमती दिली आणि व्यूह रचनेचे सर्व अधिकार हे देवशैल्याला दिले. तेव्हा व्यूह रचण्यास सुरुवात झाली. एकाच्या एक अशी चक्राकार एकशे दहा आवरणे योजून प्रत्येक आवरणावर रक्षक अधिकारी योजले. त्या चक्राच्या केंद्रस्थानी मल्लासूर स्वतः स्थानापन्न झाला. वीरांच्या गर्जना, हत्तींचे चित्कार, अश्वांचे खिंकाळणे, रणवाद्यांचे आवाज असे सर्व नाद एकत्र होऊन तो गोंगाट त्रिभुवनात पसरला. तो नाद ऐकून, हेरांकडून वृत्त ऐकून इंद्र तर थरथराच कापू लागला. लगेच बृहस्पतीला सोबत घेऊन तो शिवाला भेटला. हात जोडून उभा राहिला आणि त्याने आपली चिंता कथन केली. त्यावर शिवा शिवाने हास्य केले व इंद्राला अभय देऊन बोलला की तू काळजी करू नकोस, त्या दैत्यांचे पारिपत्य मी स्वतः करेन. त्याने सर्वांना युद्धासाठी निघण्याची आज्ञा दिली. विरोचन नावाच्या गणाला पाठवून नंदीला आणले. सिंहाच्या पाठीवर पाय ठेवून शिव नंदीवर आरूढ झाला. शिवपरिवारातील अधिकारी व त्याचे असंख्य गण, वेताळ, भूते, डाकिनी, कुत्रे अशांसह वीरभद्र, चंडीश, महाकाळ, घृतमारी, कालाग्निरुद्रासहित तेही महासागरासारखे सैन्य उसळत निघाले. मागे पुढे अठ्ठ्याऐंशी सहस्र ऋषींचा मेळा स्तुतिस्तोत्रे गात चालला होता. सर्वत्र भंडाऱ्याची उधळण होत होती. जेव्हा ते युद्धक्षेत्री आले तेव्हा कार्तिकेयाने सर्व सैन्यांची रचना शिवाला सांगितली. ती पाहून शिवाने वीरभद्राला आक्रमण करण्याचा आदेश दिला. वीरभद्र व त्यांची सेना धावत निघाली तेव्हा कोलविध्वंसी व त्रिपुर असे दोघे युद्धासाठी सरसवले. वीरभद्राने पराक्रमाची शर्त करून कोलविध्वंसी आणि त्रिपुर या दोघांचा पाहता पाहता शिरच्छेद केला.
सेनापती सुरेंद्र दर्पदलन यांच्यासमोर गेला. दोघांनी परस्परांवर भयंकर अस्त्रांचा मारा केला. तेव्हा सेनापतीने रागाने निर्वाणीचे ब्रह्मास्त्र सोडले व ते वीरभद्राने मुख पसरून गिळून टाकले. त्याचे ते अघटित कृत्य पाहता सेनापती गदा घेऊन धावत आला. तेव्हा वीरभद्राने क्षणार्धात त्याचा शिरच्छेद केला आणि मुंडके घेऊन तो शिवापाशी आला. मल्लाचे रणमैदानात आगमन होता. हे वृत्त जेव्हा मल्लाचा संताप आणि अनावर झाला. तो तत्काळ उठून उभा राहिला आणि युद्धासाठी सज्ज झाला. जेव्हा तो रणमैदानावर येऊन मोठमोठ्याने आरोळ्या ठोकू लागला तेव्हा तिन्ही लोकात फार मोठा हल्लाकोळ माजला. पृथ्वीही थरथर कापू लागली. नक्षत्र तुटून पडली. काळही न घाबरणारा मल्ल आलेला पाहताच अत्यंत क्रूर महामारी पुढे धावली. महामारीचा घोर पराक्रम तिने आल्या आल्या समोर दिसेल त्याला उचलून खाण्याचा सपाटा चालू केला. अनेक हत्ती, घोडे व सैनिक तिने खाल्ले. सैनिकांनी चहूबाजूंनी शस्त्रांचा वर्षाव केला तरी त्याला न जुमानता महामारी पुढे येऊन सरकत राहिली. तो प्रकार पाहताच मल्लासूर समोर गेला व तिला परिचय विचारला. तिने उत्तर दिले की मी शिवाची कन्या असून तुला मारण्यासाठी आले आहे. हे उत्तर ऐकताच दैत्य अतिशय खवळला आणि रागारागाने त्याने तिच्यावर बाणांचा पाऊस पाडला. मल्लाने फेकलेली गदा व त्रिशूळ तिने मुठीत घेऊन चिरडून टाकले. तलवारीने मल्लाचा हात खांद्यापासून छाटून टाकला, परंतु त्याच्या खांद्यावर लगेच दुसरा हात उत्पन्न झाला. ते कौतुक पाहून महामारीला आश्चर्य वाटले, परंतु शस्त्रांची पर्वा न करता तिने दैत्यसेनाचे भक्षण करण्याचे कार्य चालू ठेवले. तेव्हा मल्लाचा क्रोध मात्र अनावर झाला आणि त्याने शंभर बाण तिच्या मस्तकात तर शंभर बाण कंठात आणि हृदयात मारले. चौदा बाण स्तनावर मारले व शंभर बाणांनी तिच्या कपाळाचा भेद केला. या आघाताने तिची शुद्ध हरपली. ती धाडकन खाली कोसळली. हे पाहता शंकराने तिला घेऊन येण्यासाठी रुद्र कळामुनीला पाठवून दिले. तो लढाई करत दैत्यसेनेत घुसला आणि वाट काढत महामारी पडली होती तिथे गेला. त्याने लगेच शिवपंचाक्षरी मंत्र जपून तिला सावध केले आणि शिवापाशी घेऊन आला. तिकडे मल्ल व प्रधान या उभयतांनी विचार केला व युद्ध चालूच ठेवण्याचा निश्चय केला. मित्रांनो, पुढील अध्याय बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.